हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. नेहमीप्रमाणे सर्वप्रथम स्वामींचरणी प्रार्थना अर्पण करते की तुम्हाला सगळ्यांना चांगलं आरोग्य स्वामींनी प्रदान करावं आणि त्यासोबतच ज्या काही चांगल्या इच्छा आहेत ना त्या स्वामींनी अगदी लवकरात लवकर पूर्ण कराव्यात. ही प्रार्थना स्वामींचरणी मनोमन अर्पण करून आजच्या विषयाकडे वळते, कारण या वर्षाची शेवटची अमावस्या म्हणजेच सोमवती अमावस्या, जी अत्यंत दुर्लभ अशी मानली जाते, कारण ही तिथी सहजासहजी प्राप्त होत नाही. त्यामध्येच वर्षाचा शेवट होत आहे, वर्षाची पूर्ण सांगता होत आहे आणि नवीन वर्षामध्ये आपण पदार्पण करत आहोत. तर ही अमावस्या, ही वेळ, ही संधी कुणीही चुकवायची नाहीये. त्यासाठी खास माझा हा प्रयत्न की असे काही उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी, जेणेकरून तुम्हाला ते करताना साध्या सोप्या पद्धतीने करता येतील, पण त्याचे चमत्कार, त्याचे इफेक्ट तुमच्या येणाऱ्या नवीन दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये जरूर दिसतील. तर सोमवती अमावस्या जी आहे तीस डिसेंबरला पहाटे सुरू होत आहे, तर एकतीस डिसेंबरला पूर्ण दिवसभर अमावस्या आहे. तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी सकाळी संपणार आहे. त्यामुळे आपल्याला हा अत्यंत दुर्लभ योग जो आहे, जी संधी ती अजिबात सोडायची नाहीये. समस्त सगळे क्लेश, सगळं दुःख, दरिद्रता दूर करणारी ही सोमवती अमावस्या जरूर आपण याचा लाभ घ्यायचा आहे. तसेच अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असते, त्यातच ही सोमवती अमावस्या म्हणूनच तुम्ही ही जी तिथी आहे ना तो दिवस मानला जातो. म्हणजेच अमावस्या तिथी जेव्हा येते तेव्हा पितरांचा दिवस मानला जातो, म्हणून सूर्योदयालाच पितरांना तर्पण द्यायचं आहे तुम्ही. म्हणजेच सूर्याला जल अर्पण करताना त्यामध्ये काळे तीळ मिक्स करायचे आहेत आणि ते तर्पण तुम्ही द्यायचं आहे आणि सूर्यनारायणांना सांगायचं आहे की आमच्या पितरांपर्यंत हे तर्पण जरूर तुम्ही पोहोचवा. त्यानंतर सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही गीतेतील सातवा अध्याय आहे त्याचा पाठ करायचा आहे. पितरांसाठी हा पाठ करणे अत्यंत महत्त्वाचं सांगितलेलं आहे. आणि हे जल अर्पण करताना यामध्ये या लोट्यामध्ये पाणी मिक्स करून काळे तिळासोबत तुळशीपत्र जरूर तुम्ही त्यामध्ये ठेवायचं आहे. पण हे तुळशीपत्र तुम्ही अमावस्येच्या दिवशी अजिबात तोडायचं नाहीये. कोणती फुलं अमावस्येच्या दिवशी तोडू नयेत. इतर दिवशी मी तुम्हाला सांगितलेलं आहे तुळस कधी तोडू नये, कारण असे केल्याने ब्रह्महत्येचे पाप आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. म्हणून या गोष्टींचं पालन करणे जरूर गरजेचे ठरते.
तसंच हे जे जलमिश्रित तुम्हाला करायला सांगितलेलं आहे मी, काळे तीळ, चंदन पावडर, तुळशीपत्र आणि एखादं फूल, हा गीतेचा पाठ जो आहे तो पाठ आपण म्हणायचा आहे, नसेल येत तर ऐकायचा आहे. आणि मग हे जल तुम्ही पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे, जवळपास तुमच्या जिथे असेल तिथे. यामुळे कितीही पितृदोषामध्ये त्रास होत असेल तर त्यामुळे पितरांना शांती मिळते आणि त्या दोषातून, त्या त्रासातून आपल्याला देखील हळूहळू शांती प्रदान पितृ आपल्याला करतात. म्हणून हा उपाय तुम्ही प्रत्येकाने करावा. आता ज्यांच्याजवळ नसेल लगेचच जवळपास पिंपळाचं झाड वगैरे किंवा मोकळी जागा, तर तुम्ही बाल्कनीमध्ये वगैरे असेल फ्लॅट सिस्टीममध्ये, तर तुम्ही काय करायचं आहे, एका मोठ्या भांड्यामध्ये हे पितृचे जे जल आपण केलेलं आहे ते दक्षिण दिशेला तोंड करून ते अर्पण करायचं आहे. ते त्या भांड्यामध्ये पाणी पडेल अशा प्रकारे पितरांची नावं घ्यायची आहेत. ओम पितृदेवाय नमः असं म्हणलं तरी चालणार आहे. हे जल मी तुमच्यासाठी समर्पण करत आहे, याचा स्वीकार करा असं मनोमन म्हणून हे सगळं तुम्ही पाणी त्या भांड्यात ठेवून जेव्हा तुम्ही जाताल तेव्हा ते पिंपळाच्या झाडाखाली जरूर अर्पण करायचं आहे. यासोबतच सोमवती अमावस्येला शिवपिंडीवरती जलाभिषेक जरूर करायचा आहे, कारण आजच्या दिवशी महादेवाला जो जलाभिषेक करतो त्याला समस्त सगळ्या दोषांपासून मुक्तता मिळते आणि तुम्हाला मनोवांछित इच्छा देखील पूर्ण करण्यासाठी या दिवसाचा खूप मोठा फायदा होतो. यासोबतच तुळशीचे पत्र तर आज तोडायचे नसते, पण तुळशीच्या परिक्रमा तुम्ही करू शकता. हा परिक्रमाचा जो भाग आहे तो एकशे आठ परिक्रमा करायच्या आहेत. कितीही तुमची इच्छा असू दे मोठ्यात मोठी, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हा एक जबरदस्त उपाय आहे. यामध्ये या मंत्रामध्ये खास करून बीज मंत्र आहेत, म्हणूनच हा मंत्र मी तुम्हाला सांगतेय. तो मंत्र इथं स्क्रीनवर मी दाखवत आहे. श्रीं ह्रीं क्लीं ऐं वृंदावन्ये स्वाहा. श्रीं ह्रीं क्लीं ऐं वृंदावन्ये स्वाहा असा मंत्र म्हणत प्रत्येक मंत्रासोबत प्रदक्षिणा घालायची आहे. अशा एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अगदी पाच ते दहा मिनटं तुम्हाला लागतील, पण तुम्ही हे जो मंत्र आहे तो मंत्र सिद्ध आहे, सगळे बीजमंत्र आहे यामध्ये. लक्ष्मी मातेचा देखील बीजमंत्र यामध्ये आहे. यामुळे तुम्हाला सुख, समृद्धी, शांतता, आरोग्य सगळ्या गोष्टी प्राप्त होतील. असा हा छान उपाय आणि नवीन वर्षामध्ये पदार्पण करण्यासाठी सर्व सुखे अनुकूल होण्यासाठी मार्ग मोकळे होतील अशा प्रकारे तुम्हाला मी हा मंत्राचा उपाय सांगितलेला आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी तुळशीच्या एकशे आठ परिक्रमा केल्यामुळे समूळ दरिद्रता नष्ट होते आणि घरामध्ये अखंड श्रीची वृद्धी होते. श्री म्हणजेच काय तर लक्ष्मी, लक्ष्मीची वृद्धी होते. म्हणून हा उपाय प्रत्येकाने करावा. यासोबत अमावस्येच्या दिवशी तुम्ही प्रत्येक घरामध्ये तुमच्या घराच्या कोपऱ्यात संध्याकाळी एका पेपरमध्ये खडे मीठ भरून ठेवायचं आहे.
जास्त थोड्याशा क्वांटिटीमध्ये भरून ठेवा. घराच्या प्रत्येक चारी कोपऱ्यामध्ये, हॉलमध्ये चारी कोपऱ्यात, किचनमध्ये, बेडरूममध्ये हे पेपरमध्ये मीठ ठेवायचं आहे. रात्रभर हे मीठ तिथंच ठेवायचं आहे आणि सकाळी उठून हे मीठ जे आहे ते सगळं गोळा करायचं तुम्ही आणि ते फ्लश आउट करायचं आहे तुम्ही ते मीठ. यामुळे सगळी निगेटिव्हिटी, नकारात्मकता काय असेल, अलाबाला सगळं जे वाईट ते सगळं निघून जाण्यास मदत होतं. याशिवाय तुम्ही आजच्या दिवशी शक्य असेल तर पितरांच्या नावाने दान करायला जरूर सहभाग घेतला पाहिजे. काही ना काहीतरी पितरांच्या निमित्त तुम्ही फळे किंवा आणखीन कपडे वगैरे काय असतील गरजेच्या वस्तू त्या दान जरूर केल्या पाहिजेत. तर अशा काही गोष्टी आणि असे उपाय आपण आणखीन पुढच्या भागामध्ये देखील बघूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.